ओम शांती. 15 नोव्हेंबर 2005ची ही अव्यक्तवाणी. मनाने बापाचे आणि परिवाराचे स्नेही बनून मेहनतमुक्त बनण्याचे वचन द्या, हे या मुरलीचे टायटल आहे. बाबांनी मुलांना आपल्यापेक्षाही मोठे स्वमान दिले आहे. बाबांनी मुलांना आपल्या डोक्यावरील ताज बनवले आहे आणि स्वतःला नेहमी मुलांचे सेवाधारी म्हटले. बाबा म्हणतात, जितका जो स्वमानधारी असेल तितका तो सगळ्यांना सन्मान देणारा आणि तितकाच निर्माण, तितकाच सर्वांचा लाडकाही असेल. बाबांचा लाडका आणि सगळ्यांचाही लाडका, बेहदचा लाडका. जसा बाबा सगळ्यांचा लाडका आहे. प्रत्येक मुलगा मानतो मी बाबाचा आणि बाबा माझा. बाबांनी प्रत्येक जाती, धर्म, पंथाचे लोक, लहान, तरुण, वयस्कर सगळ्यांना सन्मान दिला. तरुण लोकांना विनाशकारीपासून विश्वकल्याणकारी बनवले, महान बनवले. प्रवृत्तीमध्ये राहणाऱ्यांना महात्म्यांपेक्षाही मोठमोठ्या जगद्गुरूंपेक्षाही मोठे बनवले. कन्यांना शिवशक्ती स्वरूपच्या स्वमानची आठवण करून दिली. वयस्कर मुलांना ब्रह्माबाबांच्या हमजिन्स अनुभवीचा स्वमान दिला. स्वमान देह अभिमानला मिटवते. स्वमानधारी विशेषतेला पाहून स्वमान देतात. जे पण बाबाचे बनले सगळ्या विशेष आत्मा आहेत. नंबरवार आहेत, पण कोटीमधून कोणी आणि कोणीमधूनही कोणी आहेत. बाबा म्हटले की बाबांच्या प्रेमाचे अधिकारी बनतात. मनातून प्रेम ब्राह्मण जीवनाचा आधार आहे. कितीही ज्ञानी असला तरी मनातून प्रेम नसेल तर ब्राह्मण जीवन रमणीक होणार नाही.
स्नेह ज्ञानासहित असेल तर तो स्नेही नेहमी स्नेहमध्ये लवलीन राहतो. ज्ञान बीज आहे, स्नेह पाणी आहे. बापदादांशी प्रेम आहे, फक्त एवढेच प्रमाणपत्र नाही तर ब्राह्मण परिवाराकडूनही प्रेम असल्याचे प्रमाणपत्र घ्यावे लागेल. कारण बाबा यावेळेस धर्म आणि राज्य दोन्हीची स्थापना करत आहेत. स्वमानमध्ये राहणे आणि सन्मान देणे हे दोन्ही जरुरी आहे. एका जन्मात सन्मान द्यायचा आणि पूर्ण कल्पभर सन्मान घ्यायचा, असं हे गणित आहे. बाबा विदेशी मुलांचे कौतुक करत आहेत. बाबांशीही प्रेम आहे आणि सेवेशीही प्रेम आहे. काही मुलं तर तीन तीन सेवा करतात. लौकिक नोकरी, ज्ञानाची सेवा आणि सेंटरवर कर्मणा सेवा पण करतात. व्यक्ती साधनांशी प्रेम असेल तर जर लगाव असेल तर जीवनात असंतुष्टतेचा अनुभव होईल. बाबा म्हणतात, अनुभवाचे मोती ज्ञानसागरात अनुभव करा. मीपणा नाही आणि माझेपणाही नाही. माझे कोणी नाही आणि कोणी माझे नाही. दोन शब्द लक्षात ठेवायचे आहे. निमित्त आणि निर्माण. मी निमित्त आहे आणि मला निर्माण बनायचे आहे. यामध्ये मी आणि माझे संपून जाईन. बाबा म्हणतात, जे पण खजाने आहेत, शक्ती आहे, संकल्प आहे, बोल आहे, कर्म पण शक्ती आहे, ही वेळ पण खजाना आहे, सगळे सफल करायचे आहे. सफलता मूर्तचे प्रमाणपत्र घ्यायचे आहे. सर्वांवर दया करायची आहे. रहमदिल बनायचे आहे. ओम शांती.